मंडळी, pitrupaksha सुरू आहे आणि या पितृपक्षामध्ये गुरुवारी 26 सप्टेंबरला आलेला आहे gurupushyamrut Yog. gurupushyamrut Yog हा अत्यंत शुभ मानला जातो आणि याच योगावर जे काही ग्रहमान तयार होत आहे त्या ग्रहमानाचा फायदा काही राशींना होताना दिसणार आहे. कोणत्या आहेत त्या राशी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% जणांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया लाभ होणाऱ्या राशींकडे. सगळ्यात पहिली रास म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांना या काळामध्ये नवीन कार्यक्षेत्राशी ओळख होईल. नवीन शिकण्यास ते उत्सुक असतील. धनलक्ष्मी त्यांच्यावर प्रसन्न राहील. स्थायी स्वरूपाचे आणि तात्पुरत्या स्वरूपाचे लाभ सुद्धा होतील. व्यवसायात अचानक मोठी संधी चालून येऊ शकते. जाणकार मंडळींचा सल्ला घेऊनच योग्य तो निर्णय घ्यावा. आवडत्या भोजनाचा आस्वाद तुम्ही या काळात घेताना दिसाल. घरातील सदस्यांशी तुमचा चांगला समन्वय राहील. घरातील कामं आटोक्यात येतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेष राशीच्या लोकांच्या मनात प्रसन्न विचार येतील, त्यामुळे त्यांचं मन प्रसन्न राहील. लाभ होणारी दुसरी रास म्हणजेच वृषभ रास. वृषभ राशीला या gurupushyamrut योगावर उत्साह वाढवणाऱ्या घटना घडताना दिसतील. मनात नाविन्यपूर्ण कल्पना येतील. जीवनसाथीशी तुमचे संबंध मधुर राहतील. भेटवस्तू देण्यासही हरकत नाही. प्रेम प्रकरणांमध्ये थोडे रुसवे फुगवे असतील, थोडं सामोपचाराने वागण्याची गरज आहे. चमचमीत पदार्थांचा आस्वाद तुम्ही या काळात घ्याल. अर्थातच आर्थिक प्राप्तीचं प्रमाणही चांगलं राहील. मालमत्तेच्या कामात सफलता मिळेल. जमिनीच्या व्यवहारातही फायदा होईल. भावंडांच्या गाठीभेटी वृषभ राशीसाठी या काळात होतील. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी सकारात्मक विचार करावा हा सल्ला त्यांना या काळासाठी दिला जातो. एखाद्या कामात अनपेक्षित प्रसंगाला तोंड द्यावं लागू शकतं. थोडं संयमाने वागून परिस्थिती आटोक्यात आणता येईल. प्रवासात सतर्क राहण्याचा सल्लाही दिला जातोय. अचानक एखादी चांगली बातमी मिथुन राशीच्या लोकांना या काळामध्ये मिळू शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कितीही काम असलं तरी मौज मजा करण्यासाठी तुम्हाला वेळ मिळेल. नोकरीत सकारात्मक विचार करण्याची गरज आहे. कलाकार मंडळींना चांगला काळ आहे. काही पुरस्कार जाहीर होण्याची सुद्धा शक्यता आहे असंही म्हटलं जात आहे. फक्त अनोळखी लोकांशी जवळीक वाढवू नका, हा सल्ला मिथुन राशीसाठी महत्त्वाचा. कर्क रास. एखाद्या चांगल्या बातमीमुळे कर्क राशीची लोकं आनंदून जातील. काही अनपेक्षित लाभ सुद्धा होऊ शकतात. कर्क राशीच्या लोकांवर सुद्धा धनलक्ष्मीची कृपा राहील. एखादी भेटवस्तू सुद्धा त्यांना मिळू शकते. मनात काही शंका मात्र बाळगू नका. सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यांकडे एकाच चष्म्यातून पाहू नका. मदत करणारे अनेक लोक असतात, त्यांना नाराज करू नका. सगळ्यात महत्त्वाचं, प्रवासात सतर्क राहा. कर्क राशीच्या लोकांचे त्यांच्या आजूबाजूच्या लोकांशी काही कारणाने गैरसमज होऊ शकतात.
थोडंसं संयमाने घ्या आणि गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करा. खर्चावर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. नोकरीत चांगली परिस्थिती राहील, सुखसुविधा वाढवून मिळतील. सिंहरास. एखाद्या मोठ्या उलाढालीत अचानक मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे लाभ सिंह राशीच्या लोकांना या gurupushyamrut योगावर होताना दिसतील. अनेक प्रश्न सुटण्याच्या बेतात येतील. नोकरीत नवीन प्रकल्पासाठी विचार केला जाईल. अर्थात तुमचं काम वाढेल, पण फायदा होणार असल्याने कामातही मन रमेल. धार्मिक स्थळांना भेटी देण्याचेही योग येतील. सिंह राशीच्या लोकांचा या काळात पैसा खर्च करण्याकडे जरा कल राहील, त्यावर थोडंसं नियंत्रण ठेवावं लागेल. बाकी सगळीच शुभ फळं सिंह राशीच्या लोकांना या gurupushyamrut योगावर मिळताना दिसतील. त्यानंतरची रास म्हणजेच कन्या रास. कन्या राशीच्या बाबतीत सांगायचं झालं तर gurupushyamrut योग हा लाभदायक परिस्थिती निर्माण करणारा राहील. अनेक उत्तम फळं मिळतील. धनलक्ष्मीची मोठी कृपा होईल. हाती घेतलेले प्रकल्प यशस्वीपणे पूर्ण कराल. अतिशय उत्साह आणि आत्मविश्वासाने तुमची वाटचाल सुरू राहील. थोडक्यात काय तर हा gurupushyamrut योग तुमच्यासाठी भाग्याची चांगली साथ मिळवून देणारा ठरेल, कारण अनेक अडचणी सुद्धा दूर होतील. कार्यक्षेत्रात प्रगतीपूरक वातावरण राहील. घरात कार्यक्रमाचं आयोजन केलं जाईल. नवीन घर खरेदी करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे, त्यामुळे तुम्ही त्या दृष्टीने प्रयत्न नक्कीच करू शकता. तुळरास. अनपेक्षित लाभ ज्याला आपण म्हणतो तसा लाभ तूळ राशीच्या लोकांना या काळात होताना दिसेल. काहींना अचानक एखादी मोठी संधी सुद्धा मिळू शकते. तो लाभ धनलाभाच्या स्वरूपात सुद्धा असू शकतो किंवा मोठ्या संधीच्या स्वरूपात सुद्धा असू शकतो. फक्त तूळ राशीच्या लोकांनी या काळामध्ये थोडं संयमाने वागण्याची गरज आहे. अचाट साहस करणं टाळा. वाहन जपून चालवा. नोकरीत नवीन प्रकल्पासाठी तुमचा विचार केला जाईल, त्यामुळे तुमचं कार्यक्षेत्रामध्ये महत्त्व वाढेल. सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त होण्याची शक्यता आहे. घरात सुद्धा अचानक एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी सुद्धा gurupushyamrut योग अचानक धनलाभ घेऊन येतोय. एखाद्या उलाढालीमध्ये तुम्ही व्यस्त राहाल. दगदग होईल, पण अशी अंगावर कामं घेऊ नका जी तुम्हाला झेपणार नाहीत. व्यवसायात निश्चितच भरभराट होताना दिसेल. अनपेक्षित लाभ होताना दिसतील. प्रसिद्धी, मानसन्मान मिळेल. चैनीवर खर्च करण्याकडे मात्र तुमचा कल राहील. धनुरास. काहींना गरजेपेक्षा जास्त प्रमाणात कष्ट करावे लागू शकतात. हालचालींवर विरोधक लक्ष ठेवून असतील, त्यामुळे थोडं सावधपणे पावलं उचलली पाहिजेत. भागीदारी व्यवसायातून निश्चितच फायदा होईल. अचानक धनलाभाचा योग धनुराशीसाठी सुद्धा आहे. भेटवस्तू किंवा विविध प्रकारचे लाभ अशा स्वरूपात तो लाभ होऊ शकतो. नोकरीमध्ये तुमचं पारडं जड राहील. आता वळूया मकर राशीकडे. मकर राशीसाठी gurupushyamrut योग पगारवाढ, मानसन्मान, सुखसोयी हे सगळं घेऊन येताना दिसतोय. मुलांचं यश सुद्धा तुम्हाला सुखावून जाईल.
व्यवसायामध्ये अनुकूल स्थिती निर्माण होईल. खाण्यापिण्याचे पथ्य मात्र तुम्हाला पाळावे लागतील. योजनांच्या बाबतीत सुद्धा थोडी गुप्तता पाळावी लागेल. एखाद्यावर विश्वास ठेवावा आणि त्याने अपेक्षाभंग करावा असं होऊ शकतं, म्हणून तुमच्या योजना गुप्त ठेवा आणि तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांवर आंधळा विश्वास ठेवू नका. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांच्या घरामध्ये एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाऊ शकतं. त्यानिमित्ताने घरी पाहुणे मंडळी सुद्धा येऊ शकतात. काहींना जवळचा प्रवासही घडून येईल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा काळ चांगला म्हणावा लागेल. कुंभ राशीच्या लोकांच्या कानावर चांगल्या बातम्या पडू शकतात. कलाकार मंडळींना प्रोत्साहन मिळेल. प्रसिद्धी, मानसन्मान मिळेल. एखाद्या समारंभात तुम्ही सहभागी होताना दिसाल. नोकरीत सुद्धा नवीन संधी मिळू शकते. मौज मजा करण्यासाठी पैसे तुम्ही खर्च कराल. मीन रास. इतरांना मदत करण्यासाठी मीन राशीचे लोक तसं तर नेहमीच पुढाकार घेतात, पण या काळात ते जास्तीत जास्त दिसून येईल. सामाजिक महत्त्व त्यामुळे तुमचं वाढेल. नोकरीत अचानक बदली होऊ शकते. पगारवाढ मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. व्यवसाय करत असाल तर व्यवसायातही भरभराटीचे योग आहेत. मालाची विक्री चांगली होईल. गुंतवणूक करताना मात्र मीन राशीच्या लोकांनी खबरदारी घ्यायची आहे. शिक्षणात सुद्धा तुम्हाला सफलता मिळणार आहे. मुलांच्या यशाच्या वार्ता कानावर पडतील, ज्यामुळे तुमचं मन आनंदून जाईल. तर मंडळी, गुरुवारी असणारा gurupushyamrut योग हा जे काही ग्रहमान घेऊन येतोय ते ग्रहमान जवळजवळ सगळ्याच राशींसाठी लाभदायक ठरणार आहे. पण जर तुम्हाला असं वाटतंय की राशी भविष्यामध्ये सांगितल्याप्रमाणे लाभ काही आम्हाला आत्तापर्यंत झालेला नाही, तर त्याला तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये असणारे ग्रहसुद्धा कारणीभूत असतात. आणि जर तुम्हाला लाभ व्हावा असं वाटत असेल तर gurupushyamrut योगावर तुम्ही माता महालक्ष्मीसाठी उपासना करा. माता महालक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक 11 वेळा म्हणा. त्यामुळे सुद्धा आर्थिक स्थितीत सुधारणा होताना दिसते.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.